नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक नवीन कोर्स लॉन्च करणार आहोत. त्या कोर्सचं नाव आहे प्राइस ॲक्शन Trading Course. अनेकांची अनेक दिवसाची मागणी होती की सर प्राइस ॲक्शन विषयी माहिती सांगा, त्यासंबंधी व्हिडिओ बनवा. त्यामुळे नुकताच आपण price action trading, candlestick patterns ह्यावर एक लाईव्ह सेशन घेतलं होतं. त्या लाईव्ह सेशन नंतर अनेकांनी फोन करून, मेसेज पाठवून, कमेंट करून त्या लाईव्ह सेशनचं कौतुक केलं आणि त्यावर आणखीन पुढे काही व्हिडिओ बनवावेत अशा सूचना, अशी मागणी नोंदवली. त्यामुळे मी असं ठरवलं की ह्यावर आधारित एक सिस्टमॅटिक, एक परिपूर्ण असा आपण एक कोर्स बनवूया आणि त्याच कोर्सचं लॉन्च आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. हा कोर्स आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होणार आहे मित्रांनो. तुम्ही जर मार्केटमध्ये अशा स्वरूपाचा कोर्स बघायला गेलात तर त्याची किंमत कमीत कमी वीस ते तीस हजार रुपये तुमच्याकडून नक्कीच घेतले जातील. असा हा कोर्स आपण तुमच्यासाठी absolutely free of cost available करून देतोय. मात्र त्या फ्रीच्या शेजारी एक छोटासा स्टार आहे. मी तुमच्याकडून जरी फी घेणार नसलो तरी मला तुमच्याकडून थोड्याशा सहकार्याची गरज आहे. ते सहकार्य काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे गेल्यानंतर समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया या व्हिडिओला आणि समजून घेऊया की हा प्राइस ॲक्शन Trading Course नक्की काय आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्राइस ॲक्शन Trading म्हणजे काय. अतिशय थोडक्यामध्ये मी प्राइस ॲक्शन Trading म्हणजे काय ते सांगणार आहे. त्यानंतर ह्या कोर्सचा Syllabus काय असणार आहे, ह्या कोर्समध्ये आपण काय काय शिकवणार आहोत ते देखील मी सांगणार आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मला आपल्याकडनं जे काही सहकार्य अपेक्षित आहे ते नक्की काय आहे, ते सहकार्य केल्यानंतर आपल्याला हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट कसा उपलब्ध होऊ शकतो ते देखील आपल्याला या व्हिडिओमध्येच समजून घ्यायचं आहे. तर प्राइस ॲक्शन Trading म्हणजे काय हे आपण मागच्या लाईव्ह सेशनमध्ये बघितलंच होतं. थोडक्यात आज आपण पुन्हा एकदा बघूया. तर जनरली प्राइस ॲक्शन ट्रेडिंगमध्ये एक म्हण म्हटली जाते ते म्हणजे भाव ही भगवान है. म्हणजे जे काही असेल एखाद्या शेअरचा किंवा एखाद्या इंडेक्सचा किंवा एखाद्या इन्स्ट्रुमेंटचं सध्या चालू असणारी जी किंमत आहे तीच किंमत आपल्याला संपूर्ण माहिती देते असं ह्याचा अर्थ आहे. त्यामुळे प्राइस ॲक्शन ट्रेडिंगमध्ये भाव ही भगवान है हे ब्रीदवाक्य आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये किंवा सर्वसामान्यपणे कुणालाही कळेल अशा भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर कोणताही टेक्निकल अनालिसिसचा इंडिकेटर न वापरता केवळ कॅन्डलस्टिक चार्ट वापरून जर आपण Trading करत असू तर त्याला प्राइस ॲक्शन Trading असं म्हणतात. म्हणजे आपण फक्त कॅन्डलस्टिक चार्ट बघायचा आणि त्याच्या आधारे Trading करायचं.
कोणताही इंडिकेटर आपण इथे वापरणार नाही. ओके, त्यानंतर आपण पुढे जाऊया. Price action trading, तुम्ही जर शेअर मार्केटशी संबंधित असाल किंवा शेअर मार्केटमध्ये नवीन असाल तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चर्चा ज्या गोष्टीची होते अशा विषयांची जर तुम्ही यादी बघायला गेलात तर तुमच्या असं लक्षात येईल की प्राइस ॲक्शन Trading हा विषय सर्वात जास्त चर्चा केला जाणाऱ्या विषयांमधीलच एक विषय आहे. ह्याचं कारण असं आहे की अनेक मोठे मोठे ट्रेडर ह्याच प्रकारे Trading करत असतात. ओके, आता मी आज मार्केटमध्ये जे काही वास्तव आहे ते तुम्हाला थोडक्यात या निमित्तानं सांगणार आहे. तुम्ही जर बघितलं तर टेक्निकल अनालिसिसमध्ये अनेक प्रकारचे इंडिकेटर असतात. त्यामध्ये काही लीडिंग इंडिकेटर असतात, काही लॅगिंग इंडिकेटर असतात. आता जरी नाव लीडिंग असलं तरी ते सर्व इंडिकेटर हा हे पूर्वी जे काही होऊन गेलंय त्या संबंधीच माहिती तुम्हाला दाखवत असतात. आता एक लॅगिंग इंडिकेटरची मी माहिती सांगतो, त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की मुव्हिंग ॲव्हरेज हा एक लॅगिंग इंडिकेटर आहे. आपण वीस दिवसाचं, पन्नास दिवसाचं, दोनशे दिवसाचं, आपण इथे दिवस जरी म्हणत असलो तरी ते कॅन्डलचं असतं. म्हणजे आपण पाच मिनिटाची कॅन्डल लावली असेल तर मागच्या पन्नास कॅन्डलचं मुव्हिंग ॲव्हरेज म्हणजे आपल्याला ते तिथे मिळणारं मुव्हिंग ॲव्हरेज असतं. तर हा लॅगिंग इंडिकेटर आहे, म्हणजे मागे पन्नास कॅन्डलमध्ये काय झालं त्याचं ॲव्हरेज काढून ती व्हॅल्यू आपल्याला दाखवतो. आता जे काही होऊन गेलं त्याच्या आधारे आपल्याला हा इंडिकेटर काहीतरी इंडिकेट करत असतो. त्यामुळे अशा सगळ्या इंडिकेटरवर शंभर टक्के अवलंबून राहणं चुकीचं असतं. अर्थात तुम्ही जर इंडिकेटरचा अतिशय योग्य पद्धतीनं वापर करायचा ठरवलात तर त्या आधारे देखील आपल्याला Trading करता येऊ शकतं, पण डोळे मिटून निव्वळ इंडिकेटरच्या आधारे Trading करता येऊ शकत नाही. मात्र मार्केटमध्ये चित्र काय दिसतं तर अनेक मोठे मोठे ट्रेनर जे आहेत, शेअर मार्केटचे जे क्लासेस घेतात अशी लोकं आहेत, ShareMarket संबंधी वेगवेगळी सॉफ्टवेअर बनवणारी लोकं आहेत किंवा एम टी फोरचा डेटा पुरवणारी लोकं आहेत. मी थोडक्यात काय केलंय की शेअर मार्केटमध्ये बिझनेस करणारे जे वेगवेगळे प्रकार आहेत त्या सगळ्यांची नावं मी इथे घेतली आहेत. तर हे लोकं काय करतात, तर हे लोकं मोठे मोठे इंडिकेटर घेतात, त्याचे स्क्रीनवर घेतात, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे क्लाउड, त्यांचे इंडिकेटर, त्याचे ॲरोज, असं खूप काय काय स्क्रीन तयार करतात आणि असे स्क्रीनशॉट शेअर करतात. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये नवीन असणाऱ्या माणसाला वाटतं की एवढं सगळं काही केलं आपण तरच आपण Trading करू शकतो, सोप्या पद्धतीनं Trading करणं शक्यच नाहीये. अशा प्रकारचं एक चित्र तयार केलं जातं. ह्याच्या मागे ह्या सगळ्या लोकांचं एक मार्केटिंग तंत्र असतं. तुम्हाला सोपी गोष्ट सोपी आहे म्हणून सांगितली तर त्याविषयीची जास्त फी तुमच्याकडून घेता येणार नाही, त्याचं जास्त चार्जेस तुमच्याकडून घेता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला तीच सोपी असणारी गोष्ट अतिशय अवघड करून दाखवली जाते. आणि सर्वसामान्य माणसाचं एक ड्रॉबॅक म्हणूया किंवा कमतरता अशी असते की त्याला असं काहीतरी चकाचक चकाचौंध दिसलं की त्याला तेच स्टँडर्ड किंवा तेच योग्य असं वाटतं. ह्याच्यासाठी मी एक अगदी छोटंसं उदाहरण देऊ शकतो की पूर्वीच्या काळी गावांमध्ये अशी पद्धत होती की जो डॉक्टर इंजेक्शन देतो, तीन चार प्रकारची औषधं देतो, तो डॉक्टर चांगला. एका गोळीमध्ये किंवा दोन गोळीमध्ये जो देत असेल तर तो डॉक्टर काही तेवढासा चांगला नाही, इंजेक्शन देणारा डॉक्टर चांगला. तर ही एक सर्वसामान्य माणसाची मेंटॅलिटी असते, सायकोलॉजी असते. याचा फायदा घेऊन लोक, ह्या प्रकारचा बिझनेस करणारी लोक तुम्हाला शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे इंडिकेटर्स आणि ते स्क्रीन्स दाखवून तुम्हाला असं भासवतात की ह्याच्याशिवाय Trading करणं शक्य होत नाही. मात्र शक्यतो असे जे काही प्रकार असतात ह्याला तुम्ही बळी पडू नका, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. त्यानंतर जनरली मी कुठलाही आत्तापर्यंत तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर मी असं कुठलाही दावा करत नाही, मी अशी कुठलीही स्क्रीनशॉट प्रॉफिटची दाखवत नाही किंवा मी अशा मोठ्या मोठ्या गप्पाही मारत नाही की असं करा मी तुम्हाला शंभर टक्के यशाची खात्री देतो किंवा अशा तत्सम अमुक इतके त्या तुम्हाला फायदा होईलच असा मी कधीही कुठलाही दावा करत नाही. ह्याचं कारण असं आहे की माझा मूळ उद्देश तुम्हाला शेअर मार्केट विषयीचं जे ज्ञान आहे ते देण्याचं आहे. मात्र आजच्या या व्हिडिओच्या निमित्तानं मी हा जो फ्री कोर्स देतोय याच्यामध्ये मी एक छोटासा दावा करू इच्छितो. तो असा आहे की मी ह्या कोर्समध्ये जे काही सर्व सांगणार आहे ही सगळी माहिती तुम्ही जर व्यवस्थित समजून घेतलीत, याच्यामध्ये मी जे काही नियम सांगणार आहे हे जर तुम्ही शंभर टक्के पाळलेत तर तुम्ही Trading मध्ये अपयशी होऊ शकत नाही असा माझा दावा आहे. अर्थात हा कोर्स तुम्हाला उपलब्ध झाल्यानंतर तुम्ही तो सगळा कंटेंट बघितल्यानंतर तुमच्याही लक्षात येईल की हा दावा कितपत योग्य आहे. पुढे जाऊया आपण आणि समजून घेऊया की ह्या कोर्सचा Syllabus नक्की काय आहे. तर आपल्या ह्या कोर्समध्ये टोटल सात टॉपिक असणार आहेत आणि त्या सात टॉपिकवर सर्वसाधारणपणे सात ते आठ टोटल व्हिडिओ असणार आहेत. तर पहिला टॉपिक आहे प्राइस ॲक्शन Trading विषयीची मूलभूत माहिती. यामध्ये प्राइस ॲक्शन Trading नव्यानं सुरुवात करणार असाल तर तुम्हाला प्राइस ॲक्शन Trading म्हणजे काय, त्याच्यासाठी काय काय मूलभूत गोष्टी लागतात, तर त्या सर्व विषयाची माहिती ह्या पहिल्या टॉपिकमध्ये पहिल्या व्हिडिओमध्ये करून दिली जाईल. त्यानंतर दुसरा व्हिडिओ असेल किंवा दुसरा टॉपिक असेल तो म्हणजे ट्रेंड कसा ओळखावा. मार्केटमध्ये जर आपल्याला Trading करायचं असेल तर आपल्याला सध्या मार्केटमध्ये कोणता ट्रेंड चालू आहे, म्हणजे ट्रेंड किती प्रकारचे असतात आता तुम्हाला माहीत झालं असेल की ट्रेंड हे तीन प्रकारचे असतात. एक तर अप ट्रेंड असतो म्हणजे मार्केट तेजीमध्ये असतं, किंवा डाऊन ट्रेंड असतो म्हणजे मार्केट मंदीमध्ये असतं, किंवा मार्केट साईडवेज ट्रेंडमध्ये असतं. म्हणजे अशा वेळेला मार्केट फार कुठे जात नसतं, एका ठराविक लिमिटमध्येच त्या Trading होत असतं. तर तुम्हाला जर यशस्वी ट्रेडर व्हायचं असेल तर तुम्हाला ट्रेंड ओळखता आला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की नुसता ट्रेंड चालू असणारा ट्रेंड ओळखून उपयोग नाही, तर सर्वसाधारणपणे हा ट्रेंड कुठे जाऊन थांबेल, त्यानंतर कोणता ट्रेंड येईल ह्याचा थोडासा अंदाज लावता आला पाहिजे. तर हे सगळ्या गोष्टी ज्या असतात ह्या कशा पद्धतीनं केल्या जातात, तर ते ट्रेंड आयडेंटिफाय कसा करायचा, ओळखायचा कसा, हे आपण ह्या दुसऱ्या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. तिसरा टॉपिक असेल, सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे की आपल्याला सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेव्हल कशा ठरवाव्यात हे ह्या टॉपिकमध्ये समजून सांगितलं जाणार आहे. कारण अनेकांना एंट्री घेता येते, मात्र स्टॉप लॉस नक्की कुठे लावायचा असतो, टार्गेट कुठे लावायचं असतं हेच नक्की कळत नाही. ह्याचं कारण असं असतं, कारण तुम्हाला जिथे सपोर्ट असेल, समजा तुम्ही तेजीमध्ये असाल, मार्केट तेजीमध्ये असेल आणि तुम्ही समजा एखादा लॉंग ट्रेड घेत असाल तर तुम्हाला सपोर्टच्या थोडंसं खाली तुम्हाला स्टॉप लॉस लावला पाहिजे आणि रेझिस्टन्सच्या थोडंसं खाली किंवा त्याच्या थोडंसं अगोदर तुम्हाला टार्गेट लावलं पाहिजे. मात्र ह्याच्यासाठी तुम्हाला सपोर्ट आणि रेझिस्टन्सच्या लेवल कशा काढतात हे समजायला पाहिजे, तर ते देखील आपण या कोर्समध्ये तुम्हाला शिकवणार आहोत. त्यानंतर आपल्याला जर मार्केट ट्रेंडिंग असेल, ट्रेंडिंग मार्केट म्हणजे काय, तर मार्केट एक तर तेजीमध्ये असेल किंवा मंदीमध्ये असेल, साईडवेज असताना जर मार्केट तेजीमध्ये असेल किंवा मंदीमध्ये असेल तर ह्या दोन्ही प्रकारच्या मार्केटला ट्रेंडिंग मार्केट असं म्हणतात. तर ह्या ट्रेंडिंग मार्केटसाठी वापरता येणारी एक थ्री पॉइंट स्ट्रॅटर्जी मी ह्या पुढच्या टॉपिकमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. तर ही थ्री पॉइंट स्ट्रॅटर्जी वापरून तुम्ही मार्केट जर तेजीचं असेल किंवा मंदीचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये Trading करू शकता. त्यानंतर जर समजा मार्केट साईडवेज असेल तर साईडवेज मार्केटमध्ये उपयोगी ठरणारी एक टू पॉइंट स्ट्रॅटर्जी मी तुम्हाला इथे सांगणार आहे, शिकवणार आहे. तर आपण आतापर्यंत हे पाच टॉपिक बघितलेत, आणखीन दोन टॉपिक आहेत ते कोणते आहेत ते देखील आता आपण समजून घेऊया. त्यानंतर सेकंड लास्ट टॉपिक जो असणार आहे तो म्हणजे आपण हे सगळं काही समजून घेतलं, ह्या दोन स्ट्रॅटर्जी जरी समजून घेतल्या तरी त्याचं बॅक टेस्टिंग कसं करायचं आणि पेपर Trading कसं करायचं. कारण मित्रांनो, तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या दोन गोष्टीसाठी वेळ अवश्य दिला पाहिजे.
तर ह्या दोघांविषयीची माहिती आपण ह्या सहाव्या टॉपिकमध्ये शिकणार आहोत. त्यानंतर पुढचा टॉपिक आपला असणार आहे तो म्हणजे Trading करताना पाळायचे नियम. हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे आणि हा सगळ्यात शेवटी आपण इथे सांगतोय. याचं कारण असं आहे की आपल्याला सगळ्या गोष्टी आधी समजल्यानंतर मग आपण नियम शिकवणार आहे, कारण मग ते नियम काय आहेत आणि ते कसे वापरायचे आहेत हे तुम्हाला चांगल्याच पद्धतीनं समजू शकतं. एकदा तुम्हाला तुम्ही हे सगळे नियम पाळायचे ठरवलेत आणि पाळायला लागलात की तुम्हाला ह्या कोर्समध्ये जे काही शिकलाय हे अतिशय योग्य पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं तुम्ही समजून घेऊ शकता. तर अशा प्रकारे हे सात टॉपिक आपण ह्या कोर्समध्ये देणार आहोत. हे टॉपिक बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की हा कोर्स जरी फ्री असला तरी ह्याच्यामध्ये आपण संपूर्ण कोर्सला आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. थोडक्यात हा एक परिपूर्ण कोर्स आहे. जरी फ्री असला तरी ह्याचा अर्थ असा समजण्याचं काही कारण नाही की फ्री आहे त्याच्यामुळे त्याच्यात काहीतरी थातूर मातूर सांगितलेलं असेल आणि तो कोर्स गुंडाळलेला असेल, असं मित्रांनो असणार नाही आहे. याच्यामध्ये आपण इन डेप्थ सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. आपण पुढे जाऊया. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हा कोर्स डिझाईन करत असताना मी फक्त निफ्टी आणि बँक निफ्टी हे दोनच इन्स्ट्रुमेंट ह्याच्यासाठी समोर ठेवून हा कोर्स मी डिझाईन करतोय. तर त्यामुळे जर समजा तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगितलेली जी काही कौशल्य असणार आहेत ही कौशल्य आपल्याला जर इतरत्र वापरायची असतील तर आपण वापरू शकतो. किरकोळ बदल त्या त्या इन्स्ट्रुमेंटनुसार थोडाफार करावा लागणार आहे. मात्र तो बदल कोणता असणार आहे, कोणत्या इन्स्ट्रुमेंटसाठी कोणता बदल करायचा आहे ते मात्र मी इथे कव्हर करणार नाही आहे, कारण हा कोर्स डेव्हलप करताना मी फक्त निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन्हीही इन्स्ट्रुमेंट ह्या दोनच इन्स्ट्रुमेंटच्या बाबतीमध्ये मी त्याला फोकस केलंय आणि त्याच दोघांवर आधारित हा संपूर्ण कोर्स मी डिझाईन करतोय. तर त्याच्यामुळे इतर ठिकाणी वापरायचं झालं तर ज्यानं त्यानं आपापल्या, अ, हिशोबानं त्यात आवश्यक असणारे किरकोळ बदल करून आपण ह्या सगळी कौशल्य सगळीकडे वापरता येण्यासारखी आहेत त्याचा तुम्ही वापर करू शकता. आपण पुढे जाऊया आणि महत्त्वाची गोष्ट समजून घेऊया की हा फ्री कोर्स आपण कसा मिळवू शकता. त्याच्या पुढे असणारा जो स्टार आहे, फ्री नंतर असणारा तो स्टार आहे, त्याच्यामध्ये तुमच्याकडून जे काही सहकार्य मला अपेक्षित आहे ते सहकार्य नक्की काय आहे तर ते आपण आता समजून घेऊया. तर हा कोर्स मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध करून देऊ शकतो जर तुम्ही मा-, मी दिलेल्या रेफरन्स लिंकद्वारे Upstox up अकाउंट ओपन केलं असेल तर. म्हणजे ह्यापूर्वी तुम्ही मी दिलेल्या लिंकद्वारे जर Upstox अकाउंट ओपन केलं असेल तर तुम्हाला हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट मिळू शकतो.
जर मित्रांनो तुम्ही ह्याच्या पुढे जर Upstox अकाउंट ओपन करणार असाल तरी देखील तुम्हाला हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होणार आहे. त्यासाठी आवश्यक असणारी जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून त्यामध्ये आवश्यक असणारी सर्व माहिती भरून आणि माझ्याशी एकदा संपर्क साधून मला WhatsApp संपर्क साधा की सर मी तुमच्या रेफरन्स लिंकनं अकाउंट ओपन करतोय, म्हणजे मी चेक करून सांगेन की माझ्या लिंकनंच अकाउंट ओपन होतंय की नाही. त्यासंबंधी लागणारी सर्व माहिती मी तुम्हाला उपलब्ध करून देईन. जर तुम्ही ह्या पद्धतीनं Upstox अकाउंट ओपन करणार असाल किंवा केलं असेल तर तुम्हाला हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट मिळू शकतो. Upstox अकाउंट ओपन केलं असेल आणि करणार असाल तर आपल्याला आणखीनही बऱ्याच काही काही गोष्टी इथून पुढे मिळणार आहेत. आपल्याला आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्याबाबत माहिती मिळतच राहील. त्यानंतर जर समजा तुम्ही प्रीमियम ग्रुपचे सदस्य असाल तरी देखील तुम्हाला हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होणार आहे, कारण तुम्ही Upstox अकाउंट ओपन केलं किंवा प्रीमियम ग्रुपचे सदस्य असाल तरी तुम्हाला हा कोर्स उपलब्ध होणार आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही माझ्यावर आधीच विश्वास दाखवलेला आहे आणि मी तुम्हाला त्या बदल्यात हा आणखीन एक कोर्स फ्री ऑफ कॉस्ट देतोय. त्यानंतर जर आपले मनी मशीन कोर्स जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला हा कोर्स मी देणारच आहे फ्री ऑफ कॉस्ट, त्याच्यासाठी काही वेगळं सांगण्याची गरज नाही. मनी मशीन कोर्स करणाऱ्या सर्व मेंबर्सना हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध असणार आहे, त्यासाठी त्यांना वेगळं काहीच करण्याची आवश्यकता नाही. मात्र जर तुम्ही ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये बसत नसाल तर तुमच्यासाठी सुद्धा हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होणार आहे, मात्र त्यासाठी थोडीशी तुमची मला सहकार्याची अपेक्षा आहे. त्यासाठी आपल्याला काही आपल्या चॅनलवर काही बेंचमार्क पूर्ण होणं आवश्यक आहे. आता हे बेंचमार्क नक्की काय काय असणार आहेत तर ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर आपल्या चॅनलवर काही सबस्क्रायबरची संख्या पूर्ण होणं आवश्यक आहे. ही सगळी माहिती एक्झॅक्टली कोणती संख्या असेल, किती लाईक व्हायला लागतील, किती कमेंट पाहिजेत, किती शेअर झाल्या पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टी मी आपल्या ग्रुपवर सांगेन. कारण हा व्हिडिओ मी जरी रेकॉर्ड आज करत असलो तरी तुम्ही कधी बघाल माहीत नाही, त्यावेळेला सगळे डायनॅमिक्स बदललेले असू शकतात. त्यामुळे मी त्या संख्या आत्ता इथे व्हिडिओमध्ये सांगत नाहीये, तर त्या मी आपल्या ग्रुपवर शेअर करेन. तर ह्याची गरज काय आहे मित्रांनो, तर ह्याची गरज अशी आहे की आपण जेव्हा एक व्हिडिओ बनवतो, मी एक व्हिडिओ जेव्हा बनवतो तेव्हा त्यामागे माझी कमीत कमी दोन ते चार तासाची मेहनत त्या व्हिडिओ मागे असते. आपण तो व्हिडिओ बघता, त्यातनं आपल्याला चांगल्या प्रकारचं ज्ञान मिळतं. मी शक्यतो माझ्या कुठल्याही व्हिडिओमध्ये कोणतीही अवांतर चर्चा करत नाही. आपला मुद्दा सोडून इतर कुठल्याही विषयावर चर्चा त्यामध्ये नसते, कुठल्याही मोठ्या मोठ्या गप्पा त्याच्यामध्ये नसतात. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्तीत जास्त जेन्युइन कंटेंट देण्याचा प्रयत्न करतो. मात्र अनेकदा आपण बघत असताना सबस्क्राईब करायला विसरता, व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला एक लाईक करायला विसरता, कमेंट करायला विसरता, शेअर करायला विसरता. अर्थात तुम्ही काही मुद्दाम करत नाही याबाबत मला शंभर टक्के खात्री आहे, मात्र ते करा, कारण तुमची एक लाईक, तुमची एक चांगली कमेंट ही माझ्यासाठी खूप मोठा बूस्टर डोस असते. त्यामुळे मला त्या दोन चार तासाची मेहनत जर मला त्याच्यावर पाचशे, सहाशे, आठशे लाईक बघायला मिळाले, तर मला हजार लाईक जर मिळाले तर मला ती मेहनत पूर्ण झाली असं नक्कीच वाटू शकतं. त्यामुळे जो कुठला व्हिडिओ बघाल तर त्या व्हिडिओला लाईक करा, कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका, कारण मित्रांनो तेवढ्याच आधारावर मी तुम्हाला हे सर्व कंटेंट देत असतो. त्यामुळे ही मी इथे तुम्हाला तुमच्याकडून एक सहकार्याची अपेक्षा करतोय की जास्तीत जास्त संख्येनं सबस्क्राईब केलंय का आधी चेक करा. सबस्क्राईब केलं असेल तर त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर माझ्या ह्या चॅनलवरचे, आपल्या या चॅनलवरचे सर्व व्हिडिओ ओपन करा. प्रत्येक व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा. हार्डली पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण आपल्या चॅनलवरच्या सगळ्या व्हिडिओला लाईक करू शकता. आणखीन जर तुमच्याकडे पाच मिनिटाचा वेळ असेल, पाच ते दहा मिनिटाचा, तर आपण आपल्याला आवडलेले जेवढे जेवढे व्हिडिओ असतील त्याच्या खाली एक चांगली कमेंट देखील करू शकता. त्यापैकी तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ आपण आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करणं आवश्यक आहे, तर अशा व्हिडिओजना शेअर करा. ह्यांची संख्या थोडीशी वाढली पाहिजे. हे झाल्यानंतर आपल्या सर्वांना देखील, आणि हे ह्याच्यासाठी जो काही बेंचमार्क मी सांगणार आहे, आपल्या ग्रुपवर सांगणार आहे, तो अतिशय मोठा असणार नाही मित्रांनो. येत्या आठ पंधरा दिवसामध्ये पूर्ण होईल असाच बेंचमार्क मी तुम्हाला सांगणार आहे, कारण हा कोर्स डिझाईन आत्ता केलाय, आजपासून त्याचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करीन. व्हिडिओ संपूर्ण बनायला सुद्धा कमीत कमी पंधरा दिवसाचा कालावधी तरी लागणार आहे. त्यामुळे तोपर्यंत हे सगळं तुमच्याकडून पूर्ण होईल आणि आपल्याला सगळ्यांनाच हा कोर्स फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध होईल अशी मला स्वतःला शंभर टक्के खात्री वाटते. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला, या कोर्समध्ये तुम्हाला आणखीन काही जादाची माहिती आवश्यक असेल तर असं सर्व तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून मला सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.